नमस्कार मित्रांनो, तुमचं पेन्शन वेळेवर मिळण्यासाठी तुम्हाला दरवर्षी जीवन प्रमाणपत्र हे सादर करावं लागतं. ते सादर करण्याची प्रक्रिया ही आधीच सुरू झालेली आहे. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारक तीस नोव्हेंबरपर्यंत ते सादर करू शकतात, तर साठ ते ऐंशी वयोगटातील ज्येष्ठ नागरिक एक ते तीस नोव्हेंबर दरम्यान ते सादर करू शकतात. हे काम आपण घर बसल्या ऑनलाईन सहजपणे करता येतं. शिवाय तुम्ही पोस्टमनला फोन करून त्यांच्या मार्फत ते सादर सुद्धा करू शकता. जीवन प्रमाणपत्र हे पेन्शनधारकांसाठी बायोमेट्रिक आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इतर सरकारी संस्थांमधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते पेन्शनधारक जिवंत आहे की नाही हे ते व्हेरीफाय करतं. हे प्रमाणपत्र एका वर्षासाठी वैध आहे. याचा अर्थ असा की डिसेंबरपासून पेन्शन मिळवण्यासाठी ते तीस नोव्हेंबरपर्यंत पुन्हा सादर करणे आवश्यक ठरणार आहे. जर एखाद्या पेन्शनधारकांना ते सादर केलं नाही तर त्यांना डिसेंबरपासून त्यांचं पेन्शन मिळणं बंद होईल. परंतु नंतर सबमिशन केल्यानंतर संपूर्ण पेन्शन रक्कम थकबाकीसह त्यांच्या खात्यातही जमा केली जाते. पेन्शनधारक त्यांच्या संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिसचं अधिकृत जीवन प्रमाणपत्र ॲप डाउनलोड. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.